मंडळी बघा, आपण आज निमसोडच्या फाटीवरती आलेलो आहे. काही दिवसांनी निमसोडचं मैदान आणि या मैदानासाठी बघा, बैलगाडी शर्यत म्हटलं तर याच्यात पैशासाठी कमी आणि गुलालासाठी आणि मानासाठी लोक येत असतात. परंतु या गावचं मी धन्यवाद देतो निमसोडचं की आमच्या युट्यूबरसाठी सुद्धा त्यांना अशा पद्धतीची ढाल दिलेली आहे. बघा, बैलगाडी शर्यतीत आता सगळीकडे गाजू लागली, साता समुद्र पार पोचू लागली. आज निमसोडचं हे मैदान अख्ख्या महाराष्ट्र भारतभर बघू लागले. ते श्रेय खऱ्या अर्थानं आमचं युट्यूबरचं आहे आणि आमचा मान सन्मान अनेक ठिकाणी आम्ही जात असतो. मित्रांनो, पैशासाठी आम्ही जास्त ठिकाणं जात नाही, परंतु हा मान सन्मान फार मोठा असतोय. निमसोडमधील शितोळे नगर यांनी हा आमचा मान सन्मान केला. मी खरोखर यांचं ऋणी आहे.
श्रावण महिन्यात आहे ना शितोळे नगरचं मैदान भरतं. पारंपरिक मैदान आहे, जुनं मैदान आहे. ह्या मैदानाला गेले 34 वर्ष झाली जुनी परंपरा आहे आणि ह्या मैदानाला दरवर्षी आम्ही काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो. ह्या वेळेस आहे ना आमची कमिटीची मीटिंग बसली. कमिटीमध्ये आम्ही सर्वांनी एक विषय घेतला की आहे ना आपण ह्या वर्षी बी वेगळं काय करायचं, वेगळं काय करायचं. तर आहे ना कमिटीचे काही आमचे ज्येष्ठ लोक असतील, त्यांनी असा विचार घेतला की आहे ना ही आपली बैलगाडी शर्यत आहे, ही सगळ्यात साता समुद्रावर पार पोचवण्याचं काम कोणी केलं तर ते श्रेय आहे सर्व युट्यूबरांचं. आणि ते तुम्ही आहे ना ऊन वारा असं काही बघत नाही, ते असू द्या, तुम्ही आहे ना तिथपर्यंत पोहोचता. त्यासाठी आम्ही आमच्या कमिटीने असा निर्णय घेतला शितोळे नगरकरांनी की बाबा आपण आहे ना ह्या युट्यूबर्सने आहे ना सर्वांना आमंत्रित करून त्यांचा काय मान सन्मान करता येईल का, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.